हाय, हॅलो, नमस्कार. कसे काय मंडळी, बरे आहात ना तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण मस्त मजेत असाल. तर आता माझं चाललेलं आहे स्वयंपाक बनवायचं काम. तर सगळ्यात आधी डाळ ठेवले याच्यात. आज जरा पायी चालत आले, लवकर आले कामावरून. आणि याच्यात ठेवलेलं आहे पाणी गरम करायला, कारण याच्यात उकडीच्या करंज्या बनणार आहेत. आता तुम्ही म्हणाल गॅस एवढा खराब काय? तर दिवसभर मी घरात नव्हते, दिवसभर घरच्यांनी वापरला गॅस. आणि आता मी काय आता त्याला साफ करत नसते, मी आता एकदमच साफ करत असते. हां, बघते ना कसं बघायचं शिजलंय का. कसली करंजी तुला माहिती आहे का? उकडीची करंजी माहिती आहे? अंशू पहिल्यांदा बघत असेल उकडीची करंजी. हाय, हॅलो, नमस्कार. कसे काय मंडळी, कसे काय आहात? I hope तुम्ही सगळेजण मस्त मजेत असाल. तर आज तब्येत बरी नाही आहे, त्यामुळं ब्लॉग काय मी शूटच नाही केला. आणि म्हणजे दोन दोन जॉब मला होत नाही आहेत, कदाचित जमत नाही आहे, तर म्हणून तरी ब्लॉग शूट करायचा पूर्ण प्रयत्न करते, कारण शेवटी याच्यातही आपल्याला करिअर करायचं आहे मला. तर तुम्हाला ब्लॉग आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका कसे वाटतात ब्लॉग. आणि सध्या तरी वातावरण खूप थंड आहे, त्यामुळं बरं वाटत नाही आहे, म्हणजे सर्दी ताप वगैरे झाला आहे. तर चला आता कामावर पोचली आहे. तर शिफ्ट आहे माझी 10ची आणि मी पोचले 9ला. तिकीट वाचवायला अंशच्या पप्पांसोबत येते, त्यामुळं चेंगा टाईम. चला बाय बाय.